नमस्कार, जर आपल्या नावामध्ये काही बदल करायचा असेल किंवा नावामध्ये काही दुरुस्ती करायची असेल किंवा लग्नापूर्वीचं नाव जर आपल्याला लग्नानंतर चेंज करायचं असेल तर आपण गॅझेट किंवा राजपत्राद्वारे आपल्या नावामध्ये बदल करून घेऊ शकतो. राजपत्र किंवा गॅझेटसाठी किती दिवसांचा कालावधी लागतो, त्यासाठी किती खर्च येतो आणि आवश्यक कागदपत्रे कोणती याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपल्याकडे आवश्यक कागदपत्रामध्ये पहिलं जे आहे ते आपला एक फोटो असावा लागतो. दुसरं म्हणजे आपल्याला एक आयडेंटिटी प्रूफ, जसं की आपण आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी कोणताही एक प्रूफ आपल्याकडे असणे आवश्यक आहे. तिसरं जे आहे ते ॲड्रेस प्रूफ. ॲड्रेस प्रूफमध्ये आपल्याला आधार कार्ड, राशन कार्ड किंवा लाईट बिल यापैकी कोणताही एक प्रूफ आपल्याकडे असणे आवश्यक आहे. चौथं जे आहे ते लीगल डॉक्युमेंट आहे. लीगल डॉक्युमेंटमध्ये आपण मॅरेज सर्टिफिकेट किंवा ॲफिडेविट या दोन्हीपैकी एकाचा वापर करू शकतो. पाचवं जे आहे ते नावात बदल करण्यासाठीचा जो फॉर्म आहे तो आपल्याकडे असणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण पूर्ण माहिती भरून आपल्याला ज्यावेळेस आपण डॉक्युमेंट भरणार आहे त्यावेळेस आपण तो फॉर्म अपलोड करायचा आहे. अपलोड करण्यासाठी पूर्ण प्रोसेस जाणून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, dgps.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. जशी वेबसाईट आपल्याला ओपन होईल त्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडच्या रकान्यामध्ये ऑनलाईन सेवा आहे, यामध्ये नावात बदल करणे आहे, यावरती आपल्याला टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर नवीन विंडोजमध्ये आपल्याला आपले सरकार पोर्टलची साईट ओपन होईल. यामध्ये आपले सरकार पोर्टलवरती नवीन अकाउंट क्रिएट करावे लागेल. जर ऑलरेडी आपले सरकार पोर्टलवरती नवीन आपले अकाउंट असेल तर आपण डायरेक्ट लॉग इन करायचे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इंडस्ट्रीज, एनर्जी आणि लेबर डिपार्टमेंट आहे, यावरती आपल्याला टिक करायचे. यानंतर सब डिपार्टमेंट आहे, यामध्ये शासन मुद्रण, लेखन सामग्री आणि प्रकाशन संचालनालय आहे, यावरती आपल्याला टिक करून भाग 2 राजपत्र जाहिरात नावात बदल यावरती आपल्याला टिक करायचे. यानंतर आपल्याला गॅझेट ॲडव्हर्टाइजमेंट आहे, चेंज ऑफ नेम यावरती टिक करून प्रोसेस करायची. यानंतर आपल्यापुढे एक नवीन पेज ओपन होते. यामध्ये आपल्याला कॅटेगरी वगैरे निवडावी लागते. कॅटेगरीमध्ये आपण ज्या कॅटेगरीमध्ये येतो ते कॅटेगरी आपल्याला इथे सिलेक्ट करावी लागेल. जसे की आपण ओपन कॅटेगरीमध्ये येत असाल तर 523 रुपये 60 पैशांचा चार्ज आपल्याकडून ऑनलाईन पद्धतीने घेतला जातो. तसेच आपण इतर मागास वर्ग वगळून जर आरक्षित वर्गामध्ये येत असाल तर 273 रुपये 60 पैशांचा चार्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्याला भरावा लागतो. यामध्ये कॅटेगरी जे निवडताल त्यानुसारच आपल्याला चार्ज आकारला जातो. यानंतर पूर्ण जी माहिती आहे ती व्यवस्थित फिल करायची. यानंतर आपल्याला डॉक्युमेंट जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित अपलोड करायचे आहेत. अपलोड झाल्यानंतर आपल्याला जे पेमेंट आहे ते पेमेंट आपल्याला आपल्या कॅटेगरीनुसार येते. त्यानंतर आपल्याला पेमेंट पेड करायचे. पेड केल्यानंतर त्याची जी रिसीट आहे ती आपल्याला प्रिंटआउट करून घ्यायची. यानंतर आपल्याला त्याची जी स्थिती जाणून घ्यायची असेल किंवा राजपत्र आपल्याला पाहायचे असेल तर आपल्याला dgps.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जायचं आहे. यानंतर राजपत्र आहे, त्या राजपत्रावरती टिक करायचं आहे. राजपत्र स्थिती आहे किंवा राजपत्र पहा आहे यावरती आपण टिक करून आपला ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो टाकून आपले ॲप्लिकेशन आपण ट्रॅक करू शकतो. जसंही आपला राजपत्रासाठीचा जो फॉर्म आहे तो ॲक्सेप्टेड झाल्यानंतर आपले राजपत्र 15 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला मिळते. तसेच आपल्या नावाची जी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपण ती जाहिरात घेऊन आपण जवळच्या आधार केंद्रावरती जाऊन आपण आपल्या नावामध्ये बदल करण्यासाठी ती जाहिरात दाखवू शकतो. तसेच जे आपण पेड केलेले शुल्क आहे त्याचीही रिसीट आपण अक्नॉलेजमेंट स्लिप दाखवूनही आपण आपल्या नावामध्ये बदल करून घेऊ शकतो. माहिती जर आवडली असेल तर आपण इतरांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला फायदा नाही झाला मात्र इतरांना होऊ शकतो. त्यामुळे माहिती शेअर करायला विसरू नका. माहिती आवडली असेल.